कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जगाच्या कल्याणासाठी बिमस्टेक हे उपयुक्त व्यासपीठ असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. बिमस्टेक चेंबर ऑफ कॉमर्सच्या स्थापनेची घोषणा. MAHARASHTRA सह 3 राज्यांमधल्या रेल्वे मंत्रालयाच्या सुमारे 18,658 कोटी रुपये खर्चाच्या 4 प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन संस्थगित. डोनाल्ड ट्रम्प यांच्या शुल्कवाढ धोरणामुळे अमेरिका, युरोप, आशियातले शेअर बाजार कोसळले. MAHARASHTRAतल्या नांदेड जिल्ह्यात आलेगाव इथं ट्रॅक्टर विहिरीत कोसळून 7 महिलांचा मृत्यू आणि प्रख्यात चित्रपट अभिनेता, दिग्दर्शक, निर्माता मनोज कुमार यांचं निधन. जगाच्या कल्याणासाठी बिमस्टेक हे उपयुक्त व्यासपीठ असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. बँकॉक इथं 6व्या बिमस्टेक संमेलनात आज ते बोलत होते. बिमस्टेक ही दक्षिण आणि आग्नेय आशियाई देशांची संघटना असून सदस्य देशांमध्ये सहकार्यासाठी 21 कलमी कार्यक्रम प्रधानमंत्र्यांनी प्रस्तावित केला. बिमस्टेक चेंबर ऑफ कॉमर्सच्या स्थापनेची घोषणा करून त्यांनी सांगितलं की त्याची व्यावसायिक बैठक दरवर्षी होईल. आपत्ती व्यवस्थापन, शाश्वत सागरी वाहतूक, पारंपरिक औषधं आणि कृषी संशोधन आणि प्रशिक्षण या विषयांवर बिमस्टेक उत्कृष्टता केंद्र भारतात स्थापन करण्याची घोषणाही त्यांनी केली. त्यात बिमस्टेक देशातल्या 300 तरुणांना कौशल्य विकासाची संधी देण्यासाठी बोधी या नवीन कार्यक्रमाची घोषणाही मोदी यांनी केली. याअंतर्गत व्यावसायिक, विद्यार्थी, संशोधक आणि राजनयिकांना प्रशिक्षण आणि शिष्यवृत्ती प्रदान केली जाईल. बिमस्टेक परिषदेनिमित्त तेथे आलेले बांगलादेशाचे मुख्य सल्लागार मोहम्मद युनुस यांच्याशी मोदी यांनी द्विपक्षीय चर्चा केली. 2 दिवसांच्या थायलंड दौऱ्यात प्रधानमंत्र्यांनी काल थायलंडच्या प्रधानमंत्री पेंतोगतान शिनावात्रा यांच्याशी उभयपक्षी हिताच्या मुद्द्यावर चर्चा केली. थायलंडचा दौरा आटोपल्यानंतर प्रधानमंत्री मोदी श्रीलंकेला रवाना झाले आहेत. 3 दिवसांच्या परदेश दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात आज प्रधानमंत्री श्रीलंकेला पोहोचले. श्रीलंकेचे राष्ट्राध्यक्ष अनुरा कुमार दिसानायके यांच्या आमंत्रणावरून मोदी तिथं जात असून सामायिक भविष्यासाठी सामंजस्य भागीदारी या संकल्पनेवर आधारित ते द्विपक्षीय चर्चा करतील. आतापर्यंत उभय देशांच्या भागीदारीतून उभे राहणाऱ्या प्रकल्पांच्या प्रगतीचा आढावाही ते घेतील. रेल्वे मंत्रालयाच्या सुमारे 18,658 कोटी रुपये खर्चाच्या 4 प्रकल्पांना आज केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांना ही माहिती दिली. MAHARASHTRA, ओदिशा आणि छत्तीसगड या 3 राज्यातल्या मिळून 15 जिल्ह्यांमधून 1247 किलोमीटर लांबीचे हे रेल्वेमार्ग जाणार आहेत. MAHARASHTRAतल्या गोंदिया बल्लारशाह रेल्वेमार्गाचं दुपदरीकरण तसंच गडचिरोली आणि मध्य प्रदेशातल्या राजनंदगाव या आकांक्षित जिल्ह्यामध्ये मिळून 19 नवीन रेल्वे स्थानकांची उभारणी या कामांचा या प्रकल्पांमध्ये समावेश आहे. या प्रकल्पांमुळे 379 लाख दिवस रोजगार मिळेल असंही वैष्णव म्हणाले. पूर्णपणे केंद्र पुरस्कृत व्हायब्रंट विलेजेस कार्यक्रमाच्या दुसऱ्या टप्प्यालाही केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली.
संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आज संस्थगित झालं. 31 जानेवारी रोजी सुरू झालेल्या या अधिवेशनात 118% काम झालं. लोकसभेत 16 तर राज्यसभेत 14 विधेयकं संमत झाली. या अधिवेशनात भरीव विधायक कामकाज झाल्याचं संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी सांगितलं. वक्फ सुधारणा विधेयकावर लोकसभेत 14 तास तर राज्यसभेत 17 तास चर्चा झाली. चर्चेदरम्यान एकदाही व्यत्यय आला नाही, असं संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी सांगितलं. वक्फ सुधारणा विधेयक 2025 काल राज्यसभेतही मंजूर झालं. संसदेनं मुस्लिम वक्फ रद्द करणे विधेयक 2025लाही मान्यता दिली आहे. मुस्लिम राष्ट्रीय मंचाचे इरफान अली पीरजादे यांनी यासंदर्भात प्रतिक्रिया दिली.
या विधेयकामुळे गोरगरीब मुसलमान MAHARASHTRA ला, देशाला मिळतील असं आम्हाला वाटतं आणि हे बिलाचं पुन्हा एकदा आम्ही स्वागत करतो. या विधेयकामुळे गोरगरीब मुसलमानांचं भलं होणार आहे असं आमचं म्हणणं आहे. खरं तर 9 लाख एकर जमिनीपासून 15,000 कोटी त्यातनं उत्पन्न यावं असं सच्चर कमिटीने म्हटलं होतं, पण खरं पाहता त्याच्यामध्ये 600 कोटी, 200 कोटी, कधी 400 कोटी अशाच प्रकारचं उत्पन्न आलं आणि आलेल्या उत्पन्नातूनही चांगलं काही काम केलंय असं कुठे दिसत नाही. त्यामुळे या बिलामुळे बऱ्याच गोष्टी MAHARASHTRA ला, देशाला मिळतील असं आम्हाला वाटतं आणि हे बिलाचं पुन्हा एकदा आम्ही स्वागत करतो.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलेल्या भरमसाठ व्यापार टेरिफमुळे जागतिक मंदीच्या शक्यतेच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी अमेरिकी शेअर बाजार कोसळला. 2020च्या कोविड साथीनंतर ही एका दिवसातली सगळ्यात मोठी घसरण ठरली. नॅसडॅक निर्देशांकांमध्ये 6% घसरण झाली. या मंदीचे पडसाद आशियातल्या प्रमुख शेअर बाजारात उमटले. जपान, कोरियाच्या शेअर बाजारात मोठी घसरण झाली. युरोपातल्या जर्मनी, फ्रान्स आणि लंडन बाजारांच्या निर्देशांकातही घट झाली. MUMBAI शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज 931 अंकांची घसरण झाली आणि तो 75,365 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 346 अंकांची घसरण नोंदवत 22,904 अंकांवर बंद झाला. जागतिक शेअर बाजारातल्या मंदीचे पडसाद आज देशातल्या शेअर बाजारात उमटले. धातू, भांडवली वस्तू, तेल आणि वायू तसंच औद्योगिक क्षेत्रातल्या कंपन्यांना या मंदीचा फटका बसला. चीननं आज अमेरिकी वस्तूंच्या आयातीवर 34% अतिरिक्त शुल्क लादल्याची घोषणा केली. त्यामुळं अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सुरू केलेलं व्यापारयुद्ध चिघळण्याची आणि मंदी येण्याची भीती वाढली आहे. या दोन आर्थिक महासत्तांमधली तेढ चीननं आणखी काही वस्तूंच्या निर्यातीवर निर्बंध जाहीर केल्यानं तसंच जागतिक व्यापार संघटनेकडे तक्रार दाखल केल्यामुळे वाढली आहे. या वर्षी अखेरपर्यंत जागतिक अर्थव्यवस्था मंदीच्या खाईत सापडण्याची शक्यता 40% होती, ती आता 60 टक्क्यांपर्यंत दिसू लागली असल्याचं JP मॉर्गननं म्हटलं आहे.
MAHARASHTRAतल्या नांदेड तालुक्यातल्या आलेगाव इथं आज सकाळी मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत कोसळल्यानं 7 महिलांचा मृत्यू झाला. वसमत तालुक्यातल्या गुंज इथून या मजुरांना भुईमुग निंदणीसाठी घेऊन गेलेल्या ट्रॅक्टरच्या चालकाचा ताबा सुटल्यानं ट्रॅक्टर ट्रॉलीसह ते विहिरीत कोसळले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं असून मृतांच्या कुटुंबियांप्रती शोकसंवेदना व्यक्त केल्या आहेत. प्रधानमंत्री राष्ट्रीय मदत निधीतून मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी 2 लाख रुपये तर जखमींना 50,000 रुपयांची मदतही त्यांनी जाहीर केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं असून मृतांच्या कुटुंबांना 5 लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. हिंदी चित्रपटसृष्टीतले ज्येष्ठ अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते मनोज कुमार यांच्या निधनामुळे चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली आहे. मनोज कुमार यांचं आज सकाळी MUMBAI इथल्या कोकिलाबेन अंबानी रुग्णालयात निधन झालं. ते 87 वर्षांचे होते. त्यांच्या पार्थिव देहावर उद्या सकाळी 11 वाजता MUMBAIत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. मनोज कुमार यांचं मूळ नाव हरिकृष्ण गिरी गोस्वामी असं होतं. त्यांचा जन्म 24 जुलै 1937मध्ये तत्कालीन वायव्य सिंध प्रांतातल्या एबटाबाद इथं झाला होता. वो कौन थी, शहीद, हिमालय की गोद में, गुमनाम, पत्थर के सनम, नीलकमल, रोटी कपडा और मकान, क्रांती, पूरब और पश्चिम, उपकार हे त्यांचे काही गाजलेले चित्रपट आहेत. देशभक्त नायक म्हणून त्यांनी साकारलेल्या रुपेरी पडद्यावरच्या व्यक्तिरेखांमुळे भारत कुमार हे टोपणनाव त्यांना मिळालं. भारतीय चित्रपटसृष्टीतल्या त्यांच्या योगदानाबद्दल त्यांना फिल्मफेअर पुरस्कार, दादासाहेब फाळके पुरस्कार आणि पद्मश्री सन्मानानं गौरवण्यात आलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मनोज कुमार यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनीही मनोज कुमार यांच्या निधनाविषयी शोक व्यक्त केला आहे. ओदिशातल्या अब्दुल कलाम तळावरून आज भारतीय लष्कर आणि DRDO अर्थात संरक्षण संशोधन विकास संस्थेनं मध्यम पल्ल्याच्या जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या लष्कराच्या क्षेपणास्त्रांच्या लागोपाठ 4 चाचण्या घेतल्या. या चाचण्या यशस्वी झाल्याचं संरक्षण मंत्रालयानं सांगितलं. या क्षेपणास्त्रांनी त्यांना दिलेलं हवाई लक्ष्य थेटपणे भेदलं असंही मंत्रालयानं म्हटलं आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी या चाचण्या यशस्वी झाल्याबद्दल अभिनंदन केलं आहे. आकाशवाणीच्या माजी कार्यक्रम अधिकारी सुषमा हिप्पळगावकर यांचं काल MUMBAIत निधन झालं. त्या 73 वर्षांच्या होत्या. आकाशवाणी MUMBAI केंद्रातून कार्यक्रम अधिकारी म्हणून त्यांनी 2006मध्ये स्वेच्छानिवृत्ती घेतली होती. आकाशवाणी MUMBAI केंद्रात नभोनाट्य, वनिता मंडळ, साप्ताहिक स्वास्थ्य सेवा, आरोग्यम धनसंपदा अशा विविध सदरांमधून त्यांनी सकस आणि दर्जेदार कार्यक्रम सादर केले आणि ते श्रोत्यांच्या पसंतीला उतरले. IPL cricket स्पर्धेत आज लखनौ इथं MUMBAI इंडियन्स आणि लखनौ सुपर जायंट्स यांच्यात सामना सुरू आहे.
MUMBAI इंडियन्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला. शेवटची बातमी हाती आली तेव्हा लखनौ सुपर जायंट्सच्या 9व्या षटकात 2 बाद 91 धावा झाल्या होत्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जगाच्या कल्याणासाठी बिमस्टेक हे उपयुक्त व्यासपीठ असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. बिमस्टेक चेंबर ऑफ कॉमर्सच्या स्थापनेची घोषणा. MAHARASHTRA सह 3 राज्यांमधल्या रेल्वे मंत्रालयाच्या सुमारे 18,658 कोटी रुपये खर्चाच्या 4 प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन संस्थगित. डोनाल्ड ट्रम्प यांच्या शुल्कवाढ धोरणामुळे अमेरिका, युरोप, आशियातले शेअर बाजार कोसळले. नांदेड जिल्ह्यात आलेगाव इथं ट्रॅक्टर विहिरीत कोसळून 7 महिलांचा मृत्यू आणि प्रख्यात चित्रपट अभिनेता दिग्दर्शक मनोज कुमार यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.
ही प्रसारणाची अमृतगंगा आली आपल्या दारी.
ही प्रसारणाची अमृतगंगा आली आपल्या दारी.